आपण पाहू शकता, शिरूर शहरात प्रचंड वेगाने पाऊस पडत असून गेल्या एक तासापासून जोरदार पाऊस पडत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, प्रचंड पाण्याचं तळं झालेलं आहे. विजय कॉर्नर इथे आपण पाहू शकता, धुवाधार बारिश शिरूर शहरात. बघा, आपण पाहू शकता, अक्षरशः ओढ्याचे स्वरूप आलेले आहे. आपण पाहू शकता, त्याच्यात वाहने चाललेली आहेत पावसात. प्रचंड वेगाने पाऊस शिरूर शहराला अक्षरशः पावसाने झोडपलेलं आहे. गेल्या एक तासापासून प्रचंड वेगाने पावसाने शिरूर शहरात हजेरी लावलेली आहे. धुवाधार.